आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर येथे तहसीलदार कल्याणी कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण. उल्हासनगर येथे देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार आणि कार्यकारी दंडाधिकारी कल्याणी माधवी मोहनराव कदम यांच्या हस्ते राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण झाले. या कार्यक्रमात संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील विविध सामाजिक कार्यकर्त्यांना तहसीलदार कल्याणी कदम यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या सोहळ्याला तहसील कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, तलाठी, पोलीस, होमगार्ड आणि समाजसेवक उपस्थित होते.
तालुक्यातील सर्व नागरिक स- सर्वांना अ, महसूल प्रशासनाच्या वतीने स्व एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.